विश्रांतीनंतर बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. राष्ट्रीय डॉक्टर दिनानिमित्त इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा वैशाली परदेशी आणि त्यांच्या ग्रुपच्या वतीने पैठणमधील सर्व डॉक्टरांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे डॉक्टर राम लोंढे तर अध्यक्षस्थानी डॉक्टर शैलेश घोडके हे होते. यावेळी डॉक्टर राम लोंढे, डॉक्टर शैलेश घोडके आणि डॉक्टर पंडित किल्लारीकर यांनी मनोगत व्यक्त करताना इनरव्हील क्लबच्या सुरू असलेल्या सामाजिक कार्याचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या आहे. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, डॉक्टर राम लोंढे, डॉक्टर शैलेश घोडके, डॉक्टर धनंजय अर्जुन, डॉक्टर पंडित किल्लारीकर, डॉक्टर दिगंबर खनसे, डॉक्टर सुनंदा खनसे, डॉक्टर अनिल सासने, डॉक्टर मनीषा सासने, डॉक्टर उषा शिंदे, डॉक्टर दीपेश चेमटे, डॉक्टर शीतल चेमटे, डॉक्टर प्रमू होरकटे, डॉक्टर पूजा होरकटे, डॉक्टर लक्ष्मीनारायण लोहिया, डॉक्टर वैशाली लोहिया यांच्यासह यावेळी अनेकांची उपस्थिती होती. गौतम बनकर, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.